ए विदू.
हा, काय ग?
अगं, मी ना matar patis बनवले, जरा खाऊन बघतेस का कसे झाले ते?
आण आण आण, बघू.
हे घे, खाऊन सांगा कसे झालेत.
वाव, एकदम छान दिसत आहेत ग.
मजा आहे ना तुझी?
मजा.
मस्तपैकी दुकानावर आले की छान छान खायला मिळतं.
हो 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 छान छान. हा, मस्त. ह्याची recipe बनवलेस का तू?
हो, recipe बनवली आहे.
अरे वा वा वा, ठीक आहे. आता हे बघा, प्रमिला ताईंनी मस्तपैकी पॅटीस बनवलेले आहेत, matar patis. तर आपण आता टेस्ट करून बघूया कसे झालेत ते आणि खाऊन सांगते मी तुम्हाला.
आणि खाऊन सांग कसे झालेत.
तर या तुम्ही सुद्धा. वा, मस्त क्रंची लागतंय. वाव, हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त स्टफिंग भरलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि एकदम वरून एकदम क्रंची झालेलं आहे. ते बघा, तुम्हाला आवाज येईल माझ्या ह्याचा.
<laughs>
खरोखर एकदम छान झालेले आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून खा आणि सांगा मला की तुम्हाला कसे वाटले. आता हे प्रमिलाताईंनी पॅटीस, matar patis कसे बनवलेले आहे, त्यासाठी काय काय वापरलेलं आहे ते तुम्हाला तिच्या प्रमिलाज वर्ल्ड या चॅनलवरती recipe येईल संध्याकाळी, तर तुम्ही नक्की जाऊन बघा ती recipe आणि ती recipe तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही स्वतःही करून खा आणि सांगा की तुम्हाला कशी वाटली ती recipe. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे स्टफिंग आहे त्याच्यामध्ये आणि मी आता हे खाणार आहे. खूप छान झालेले आहे.